लातूर शहरात अंमली पदार्थांची विक्री, जिल्ह्यात खुनांच्या घटनेत वाढ, कल्पना देऊनही पोलीस अधीक्षक, राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे दुर्लक्ष, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केली खंत. लातूर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यात खून होत आहेत आणि त्याचा तपास लागला जात नाही. शहरात अंमली पदार्थांची विक्री केली जात आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत आहेत आणि याची कल्पना पोलीस अधीक्षक, राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना देऊनही याकडे लक्ष दिले जात नाही, अशी खंत माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केली आहे. अमित देशमुख यांनी लातूरमध्ये पत्रकार परिषदमध्ये ही परिषद पार पडली त्यावेळी त्यांनी ही खंत व्यक्त केली आहे.
जे समाजामध्ये गुन्हेगारी वाढत चाललेली आहे किंवा अपप्रकार वाढत चाललेले आहे, त्याची कल्पना आम्ही त्यांना दिलेली आहे. असं नाही की त्यांना कल्पना नाही आहे. म्हणजे जे जिल्ह्यामध्ये खून झाले अजून तपास लागलेले नाही त्याचे, ज्या चोऱ्या होत आहेत, अंमली पदार्थांची विक्री होते, अगदी खंडणी सुद्धा हा प्रकार या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी राज्य सरकार आणि गृह मंत्रालय हे कमी पडत आहे.
Bureau report, SBN Marathi, Latur.